नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला येथून पाहूया. अकोला येथील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांसाठी एक कुप्रसिद्ध आरोपी प्राणघातक ठरत होते. आरोपीच्या कृती लक्षात घेऊन पोलिसांनी त्याला एक वर्ष तुरुंगात ठेवण्याचा प्रस्ताव तयार केला आणि तो जिल्हा दंडाधिकाऱ्यांसमोर सादर सुद्धा केला आहे. या कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आरोपीला एक वर्ष तुरुंगात ठेवण्याचे आदेश सुद्धा दिले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खूपच बिकट झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे. गुन्हेगारांच्या वाढत्या गुन्हेगारी कारवाईमुळे सामान्य माणसांचे जगणे कठीण झाल्याचे दिसते. सध्याच्या परिस्थितीत पोलिसांच्या या गुन्हेगारांवर कोणतेही नियंत्रण असल्याचे दिसत नाहीये. वेळोवेळी पोलीस विभाग गुन्हेगारांच्या तुरुंगात ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना हद्दपार करण्याची कारवाई करतो आहे, परंतु गुन्हेगारांविरुद्ध ठोस कारवाई होत नसल्याने घटनांमध्ये घट होताना दिसत नाही. तर अशा परिस्थितीत अब्दुल्ला कॉलनी येथील रहिवासी तेवीस वर्षीय कुख्यात गुन्हेगार शेख कादिर उर्फ सलमान शेख अहमद कुरेशी यांच्याविरुद्ध गंभीर गुन्ह्याची यादी कमी होत आहे. खांड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ते जोडण्यात आले आहे. हे पाहून खांड पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनोज केदारे यांनी आरोपीला तुरुंगात ठेवण्याचा प्रस्ताव तयार केला आणि तो जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांना सादर केला. या प्रस्तावातील सर्व त्रुटी दूर केल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी हा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकाऱ्यांसमोर सादर केला आहे. पोलीस विभागाने सादर केलेल्या एमपीडीए प्रस्तावाची बारकाईने तपासणी केल्यानंतर त्यांच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीची पुष्टी केल्यानंतर जिल्हा दंडाधिकारी अजित कुंभार यांनी आरोपीला एक वर्षासाठी तुरुंगात ठेवण्याचे आदेश दिले आहे. जिल्हा अधिकाऱ्यांनी सूचना देताच पोलिसांनी आरोपीला अटक करून तुरुंगात पाठवले आहे आणि वरील कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके आणि खदान पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनोज केदारे, पीएसआय मजीद पठाण, ज्ञानेश्वर सारेसे, उदय ईश्वरीलाल शुक्ला, विजय चव्हाण, नितीन पवार, दिनकर धुरधर यांनी केली आहे. रवी काटकर, रोहित पवार, विक्रांत अंभोरे यांनी प्रयत्न सुद्धा केले आणि येत्या काळात जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुका होणार आहे आणि या अशा परिस्थितीत गुन्हेगारी घटक सामान्य मतदारांना धमकावून त्यांच्या उमेदवाराला विजयी करण्याचा प्रयत्न करू शकतात. निवडणूक प्रक्रिया कायदेशीर पद्धतीने पार पाडावी यासाठी पोलीस विभागाने गुन्हेगारी घटकांवर कारवाई करण्यासाठी सज्ज झाले आहे.